yawal शहरात भुसावळ रस्त्यावर टेलिफोन ऑफिसच्या जवळ एका दुचाकीवर जाणाऱ्या पासष्ट वर्षीय वृद्धाला चारचाकी वाहनाने समोरून जबर धडक दिली. या अपघातामध्ये पासष्ट वर्षीय इस्माच्या डोक्याला जबर दुखापत झाली आहे. हा अपघात बुधवार दिनांक सतरा april रोजी दुपारी दीड वाजाच्या सुमारास घडला असून अपघातानंतर जखमीला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. येथे प्रथम उपचार करून त्यांची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना दुपारी तीन वाजता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर टेलिफोन कार्यालय आहे. या टेलिफोन कार्यालयाच्या जवळून दुचाकीद्वारे अशोक किसन तायडे वय पासष्ट वर्ष हे जात होते. दरम्यान भुसावळकडून yawalकडे येणाऱ्या कार क्रमांक एम एच चौदा के एफ एकवीस सत्तर वरील चालक अनिकेत नारखेडे राहणार बुलढाणा याने त्यांना समोरून धडक दिली. या अपघातामध्ये अशोक तायडे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघात स्थळावर तातडीने yawalचे माजी नगराध्यक्ष मुकेश येवले, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, राष्ट्रवादीचे हितेश गजरे सह युवराज सोनवणे आदी दाखल झाले व त्यांनी तातडीने जखमी अवस्थेतील अशोक तायडे यांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका आरती कोल्हे, अमोल अडकमोल, भूषण गाजरे यांनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले. त्यांच्या डोक्याला जबर दुखापत असल्याने येथे प्रथम उपचार करून त्यांना तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
चाल चाल घे घे घे. तू इकडनं वय, हात धर, हात धर, हात धर. चला चला, काही करू नका, चला. मुंडी तिकडे घे, पुढे जाय, वय रे बेटा, वय चढ एकदम, चढ एकदम, एक साईडला घ्या आणि उतरे सगळे.
गाडी गाडीवाले कोण आहे?
अरे इकडे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।